दरम्यान तिकडे Pune मध्ये पतित पावन संघटनेकडून काल तीव्र आंदोलन करण्यात आलेलं आहे. औरंगजेबाच्या कबरीचं उद्दत्तीकरण करणाऱ्यांच्या विरोधात Pune मध्ये काल आंदोलन झालं. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना म्हणून आज आम्ही पतित पावन संघटनेतर्फे औरंगजेबाच्या पोस्टरचं दहन केलेलं आहे.
मागणी काय तुमची?
आमची मागणी एक अशी आहे की आत्ता छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचा जो खोटा इतिहास पसरवला जातोय त्याच्यावर लवकरात लवकर कायदा करावा आणि औरंगजेबाचं उदात्तीकरण जे काय करतायत त्यांच्यावर पण शासन म्हणजे कायदेशीर कारवाई व्हावी.
शासकीय अनुदान बंद करा.
सोशल मीडियावर फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर, व्हॉट्सअप या माध्यमांवर ज्या प्रकारे खोटा इतिहास दाखवला जातो त्यांच्यावर कारवाई करून ACP दर्जाचा अधिकारी यांच्याकडे हा तपास सुपूर्द करावा आणि लवकरात लवकर औरंगजेबाचं जे उदात्तीकरण करतायत त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी.